नमस्कार, Madhuri's Recipeमध्ये पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत. तर आज आपण मस्त अशी एकदम हॉटेलसारखी परफेक्ट ग्रेव्ही बनवणार आहोत आणि तीही घरच्या घरी. तर ही ग्रेव्ही ना याच्यामध्ये आपण कोणताही फूड कलर वापरलेला नाही किंवा कोणताही असा मसालाही वापरलेला नाही. तर ही ग्रेव्ही आपण एकदम नॅचरली तयार केलेली आहे. त्यासाठी ना इथं मी एक ट्रिक दिली आहे, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. आणि याच ग्रेव्हीपासून आपण मस्त अशी बटाट्याची भाजी बनवणार आहोत. चला रेसिपीला पटकन सुरुवात करूया. तर इथं मी चार बटाटे घेतले मध्यम आकाराचे, असे फोडी करून घेतले याच्या मध्यम आकाराच्या आणि ना यामध्ये ना पाणी स्वच्छ धुवून घेतले आणि यामध्ये एक इंचभर यामध्ये पाणी घालायचं आणि हे बटाटे आपल्याला ना उकडून घ्यायचे आहे. तर इथं ना बटाटे मी उकडायला ठेवते, तोपर्यंत आपल्याला ग्रेव्ही बनवण्यासाठी काय काय साहित्य लागेल ते बघूया. तर इथं मी तीन कांदे घेतले, एक टोमॅटो घेतला आणि एक आपल्याला इथं बीट लागणार आहे. हीच आहे सिक्रेट टिप्स. हे बीट वापरून आपण एकदम मस्त असा ग्रेव्हीला कलर आणू शकतो. चला आता ना कांदे कापून झाले, टोमॅटो कापून झाला, आपल्याला फक्त बीटरूटचा ना एकदम छोटासा तुकडा लागणार आहे आणि याची ना वरची साल अशी काढून घ्यायची आणि याचे अशा फोडी करून आपल्याला कांदा आणि टोमॅटोमध्ये आपल्या आपण त्याला मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहोत. याच्यामुळे ना खूप मस्त असा भन्नाट कलर येतोय. मी विचारसुद्धा केला नव्हता इतकी छान अशी ग्रेव्ही तयार होईल. खूप मस्त ग्रेव्ही तयार झाली होती. आता हे बघा मस्त अशी आपली ग्रेव्ही तयार झाली आणि इकडे बटाटाही उकडून झालाय. तर आता ना आपण फोडणी द्यायला घेऊया. हे बघा बटाटा मस्त उकडलाय. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं. तेल गरम झालं की यामध्ये ना हळद घातली अर्धा चमचा आणि आपण बनवून घेतलेली ग्रेव्ही यामध्ये घातली. आता ना आपल्याला मस्त अशी ग्रेव्ही छान अशी परतून घ्यायची. ग्रेव्ही छान परतली की मग काय होतं, पाणी एकीकडं मसाला एकीकडं होत नाही, एकदम मस्त अशी भाजी मिळून येते. आता ना ही ग्रेव्ही आपल्याला छान अशी परतून घ्यायची आहे. हे बघा किती मस्त असा कलर आपल्या ग्रेव्हीला यायला लागलाय. खूप छान बीटरूट घातल्याने ना खूप छान अशी ग्रेव्ही तयार होती. आता यातलं पाणी ना कमी कमी व्हायला लागले आणि मस्त अशी आपली ग्रेव्ही तयार झाली. यामध्ये आपण ना आता सुके मसाले घालायचे. तर इथे मी घालते अर्धा चमचा हळदी पावडर, एक चमचा धना पावडर आणि अर्धी वाटी घरगुती तयार केलेला मसाला, दोन चमचे कांदा लसूण मसाला आणि कोथिंबीर घालायची. आणि हे आता आपल्याला ना मिक्स करून घ्यायचं. आता ना पावडर मसाले घातल्यामुळे ना ग्रेव्ही थोडी करपल्यासारखी होते ना, लगेच आपल्याला बटाटे शिजवलेलं जे गरम पाणी आहे ना ते यामध्ये घालायचं आणि त्या पाण्यामध्ये ग्रेव्ही आपल्याला दोन मिनिट तरी शिजू द्यायची. आता याला ना आपण दोन मिनिट असं शिजवून देणार आहोत.
झाली की नाही हॉटेलसारखी ग्रेव्ही घरच्या घरी तयार? तर आता ना ग्रेव्ही छान परतली. वाह, काय मस्त कलर आलाय. कोणताही फूड कलर न घालता याला ग्रेव्हीला मस्त असं सुंदर कलर आलाय आणि टेक्स्चर तर बघा, मस्त अशी पावभाजी पावभाजीसाठी पावभाजी बनल्यासारखी वाटायला लागली ग्रेव्ही. आहा, थोडीशी मी तुम्हाला दाखवते. बघा किती सुंदर आपल्या ग्रेव्हीचा कलर आलाय. आता ना ग्रेव्ही छान परतली गेली. आता ना आपण यामध्ये बटाटा घालूया. यामध्ये आता घालायचा आपल्याला उकडलेला बटाटा. आता इथे मी कोणतेच खडे मसाले घातले नाही, कारण मी घरीच बनवलेल्या मसाल्यामध्ये ना सगळ्या प्रकारचे खडे मसाले ना, त्यामुळे मी इथं कोणताच खडा मसाला वापरला नाही, फक्त घरगुती तयार केलेला मी इथं मसाला वापरला आहे. आता ना आपल्याला याच्यामध्ये थंड पाण्याच्या ऐवजी ना गरम पाणी घालायचं, म्हणजे ना याला ना रंग खूप छान येतो, याचा कलर अजूनच खुलतोय. आता ना यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आणि ग्रेव्ही आणि भाजीला दाटसरपणा येण्यासाठी ना भाजलेल्या दाण्याचा कूट घालायचा आणि आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं. आणि बघा आपली मस्त अशी भाजी एकदम मस्त अशी दाटसर होत आली आणि कलर ते बघा खूप सुंदर आलाय आणि ही भाजी ना खायलाही खूप छान टेस्टी झाली बरं. आता ना यातून वरतून ना थोडीशी बारीक चिरलेली मी कोथिंबीर घालते. आहा, तर कशी वाटली आपली बीटरूटची ग्रेव्ही आणि त्यापासून तयार केलेली बटाट्याची भाजी? आवडलीच तर व्हिडिओ लाईक नक्की करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग पुन्हा भेटूया अशाच मस्त छान ट्रिक आणि रेसिपीसोबत. धन्यवाद. व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you.